नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, उद्या चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार, मात्र अत्यंत महत्त्वाची तिथी. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी आलेली आहे श्री दत्त महाराजांची जयंती. बघा, उद्या दत्त जयंती आहे. दत्त जयंतीचा दिवस हा दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्यावरती कायम आपल्या गुरूंची कृपा राहण्यासाठी, आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी, मनात असणाऱ्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी हा दत्त जयंतीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी उपाय आणि सेवांना विशेष महत्त्व दिलं जातं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दत्त जयंतीनिमित्त करावयाची एक सर्वात महत्त्वाची सेवा सांगणार आहे. प्रत्येक वर्षी आपण दत्त जयंतीनिमित्त एकवीस दिवस, अकरा दिवस किंवा सात दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करतो. कुणी गुरुचरित्र पारायण करतं, कुणी सारामृत वाचतं. प्रत्येकजण आपापल्या यथाशक्तीनुसार काही ना काही नक्कीच करतं. कारण आपल्या गुरूंना, आपल्या दत्त महाराजांना सर्वात प्रिय असणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. बघा, बऱ्याच लोकांच्या घरामध्ये किंवा बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे आर्थिक समस्या. बऱ्याच वेळा आपल्या घरात पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, खूप कर्ज असतं. कर्ज काढताना आपल्याला खूप सोपं वाटतं, पण जेव्हा फेडण्याची फिटण्याची वेळ येते तेव्हा हप्ता आपल्याकडे जमा होत नाही. तो कर्जाचा हप्ता कसा फेडू, कसा गोळा करू, कसे पैसे आणू आपल्याला कळत नाही. पण जर दत्त जयंतीच्या दिवशी एक ही साधी सेवा किंवा हा साधा उपाय तुम्ही केला, कितीही लाखांचं कर्ज असेल ते नील होईल, कितीही मोठं कर्ज असेल त्यातून तुम्हाला कुठेतरी मार्ग सापडत जाईल. खूप नाही पण घरामध्ये काही ना काही पैसा येत जाईल, ज्यामुळे तुमचं जे काही कर्ज आहे ते फिटत जाईल. बघा, खूप प्रभावी उपाय आहे हा. दत्त जयंतीच्या दिवशी केल्याने आपल्याला त्याचा द्विगुणित फळ प्राप्त होतं. कारण दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांचा वास हा साक्षात रूपी आपल्या पृथ्वीतलावरती असतो आणि जो भक्त त्यांची काही सेवा करतो त्या भक्ताप्रती ते प्रसन्न होतात आणि त्याच्या मनात ज्या काही इच्छा असेल तर त्या इच्छा ते पूर्ण करतात. म्हणून आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री कुठल्याही वेळात हा उपाय करता येणार आहे. बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला आजूबाजूला कुठेही औदुंबराचं झाड असणं आवश्यक आहे, ज्याला आपण उंबराचं झाड म्हणतो. कारण उंबराच्या झाडामध्ये, औदुंबराच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांचा वास असतो. औदुंबराच्या झाडामध्ये ब्रह्म, विष्णू, महेश या तीन दैवतांचा वास असतो. तसंच औदुंबराच्या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास आहे. साक्षात रूपी दत्त महाराजांची जर आराधना सेवा करायची असेल तर औदुंबराच्या झाडाची करायची. कारण औदुंबरामध्ये औदुंबरातील पान, फूल किंवा जे पूर्ण झाड आहे त्या पूर्ण झाडातील प्रत्येक गोष्टीत दत्त महाराजांचा सास आहे. म्हणून या झाडाला बघा विशेष महत्त्व किंवा दैवी तत्वाचं झाड असेही म्हटलं जातं. आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराच्या झाडापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले <clears throat> आपल्याला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. औदुंबराच्या झाडाला थोडंसं शुद्ध पाणी म्हणजे जल जे आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं. औदुंबराच्या झाडाला हात लावून स्पर्श करून आपली जी इच्छा असेल ती सांगायची. अकरा वेळा प्रदक्षिणा घालायच्या. एवढं सगळं केलं की त्याच्यानंतर औदुंबराच्या झाडाचं एक पान घ्यायचं. एक छोटं मोठं खाली पडलेलं गळलेलं असेल ते पान घ्या, नाही तर तोडावं लागलं तर एक छोटंसं पान तोडा. जे पान घेतलेलं आहे ते स्वच्छ पाण्याने धुवा. औदुंबराचं स्वच्छ पान स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्या पानावरती आपली जी काही समस्या असेल कर्जासंदर्भातील ती लिहा. समजा चार लाखांचं कर्ज आहे, एक लाखाचं कर्ज आहे, पन्नास हजाराचं आहे, दहा लाखांचं आहे, जे काही कर्ज असेल ते कर्ज तुम्हाला अंकामध्ये किंवा अक्षरामध्ये हळदीने, हळदीत थोडं पाणी घालायचं आहे, थोडी हळद तुम्हाला ओली करायची आहे. त्यानंतर औदुंबराचीच एक काडी घ्यायची आहे. औदुंबराच्याच काडीने तुम्हाला त्या हळदीने त्या औदुंबराच्या पानावरती जी काही कर्जाची रक्कम असेल ती लिहायची आहे. एवढं लिहून झालं की त्यानंतर आपल्याला हे औदुंबराचं जे पान आहे ते पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधायचं आहे. पिवळं किंवा लाल कापड घेतलं तरीही चालेल. त्याच्यामध्ये हे औदुंबराचं पान बांधून तुम्हाला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आपल्या घरामध्ये बघा, दत्त जयंतीच्याच दिवशी हे पान कापडामध्ये बांधून आपल्या घरी आणायचं. घरी आणल्यानंतर आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर हे पान ठेवायचं. कापडासकट ते खोलायचं नाही, काय नाही, काहीच नाही. त्या कापडासकट ते पान देवघरामध्ये ठेवायचं आणि कमीत कमी बघा कमीत कमी आपल्याला चोवीस तास हे पान देवघरातच ठेवायचं आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आणलं की संपूर्ण दिवसभर आणि दुसऱ्या दिवसापर्यंत ते पान देवघरातच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी ते देवघरातून पान काढायचं. आपल्या घरात जिथे आपण पैसे ठेवतोय, थोडंफार सोनं ठेवतोय, जी काही रक्कम आपल्या घरामध्ये थोडीफार येते त्या ठिकाणी हे औदुंबराचं पान जे आहे ते ठेवायचं. प्रत्येक गुरुवारच्या दिवशी जिथे आपण हे पान ठेवलेलं आहे त्या कापडासकट ते काढायचं, देवघरात ठेवून त्याचं त्याची पूजा करायची. ज्या दिवशी तुमचं कर्ज कमी होईल, ज्या दिवशी तुमची कर्जातून मुक्तता होईल, हा उपाय केल्यानंतर एकवीस दिवसात तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. समजा तुमचं कर्ज तीन महिन्यात पूर्ण झालं, सहा महिन्यात पूर्ण झालं, दोन महिन्यात पूर्ण झालं किंवा एकवीस दिवसांमध्ये पूर्ण नील झालं. ज्या दिवशी तुमचं कर्ज पूर्ण नील होईल, मुक्त होईल, त्या दिवशी हे औदुंबराचं पान घेऊन कुठल्याही औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आणि औदुंबराच्या झाडाजवळ जाऊन हे पान त्या औदुंबराजवळ सोडून यायचं. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये धनाचे मार्ग जुळून येतील. हा उपाय केल्यानंतर कुठून ना कुठून तुमच्या घरात पैसा येईल, तुम्हाला कळणार पण नाही आपल्याकडे पैसा कुठून येतोय. म्हणजे आपोआप धनाचे जे मार्ग आहेत ना ते खुले होत जातील. आता आता प्रत काय दोन मिनटं फक्त आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक गुरुवारच्या दोन मिनटं प्रत्येक गुरुवारच्या फक्त दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर जे आपण देवघरामध्ये पान ठेवलेलं आहे ते देवघर सॉरी कपाटात किंवा जिथे कुठे आपण हे पान ठेवलेलं आहे ते फक्त आपल्याला प्रत्येक गुरुवारच्या दिवशी देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि प्रत्येक गुरुवारच्या दिवशी ते अभिमंत्रित करायचं आहे, म्हणजे ते चार्ज करायचं आहे.
फेविकॉल आणायचं आहे.
गुरुवारच्या दिवशी त्याची पूजा केली, धूप दीप त्याला ओवाळ ओवाळायचं आहे, आपली इच्छा दत्त महाराजांना सांगायची आहे आणि त्याच्यानंतर हे जे पान आहे ते तुम्हाला पुन्हा एकदा देवघराच्या समोरून पूजा करून उचलायचं आहे आणि पुन्हा जिथे आपलं धनसंपत्ती आहे तिथे ठेवायचं आहे.
थोडेसे.
बघा, खूप साधा खूप सोपा उपाय आहे. हा उपाय फक्त दत्त जयंतीला आपल्याला करता येतो. या दत्त जयंतीला हा उपाय आवर्जून करून बघा. हा उपाय केल्याने तुमच्या पैशांच्या धनाच्या समस्या दूर होतीलच, कर्जातून मुक्तता होईलच, पण तुमच्याकडे धन जे आहे ते सुद्धा खेचून येईल. नक्की करा आणि याचा व्हिडिओ.